नमस्ते, कसे आहात सर्वजण? मस्त ना? आज आपण जर आपले गुडघे दुखत असतील तर आपल्याला कोणता सोपा व्यायाम प्रकार करता येईल ते पाहूया. असं नाही की ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनीच फक्त हा व्यायाम प्रकार करायचा आहे, प्रत्येकाने हा व्यायाम करायचा आहे, कारण की आपल्याला पुढे जाऊन कधी आपल्याला गुडघेदुखीचा त्रास होऊ नये म्हणून आपल्याला अगोदरच काळजी घ्यायची. आपले पायाचे मसल स्ट्रॉंग बनवायचे, आपल्या पायांसाठी आपल्याला रोज व्यायाम करायचा आहे, कारण की आपल्या शरीराचा पूर्ण बॅलन्स आपल्या पायांवरती असतो, त्यामुळे आपले पाय आपल्याला मजबूत बनवणं खूप गरजेचं आहे. असं नाही की वय झाल्यावरती तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होतो, अगदी कमी वयामध्ये सुद्धा लोकांना गुडघेदुखीचा त्रास होतो, कारण की मी माझ्या क्लासमध्ये पाहते की अगदी कमी वयामध्ये लोकांना गुडघेदुखीचा त्रास होतोय, कारण की ते मला येऊन सांगतात की मॅम माझे गुडघे दुखतात, त्याच्यावरती मला काही व्यायाम प्रकार असतील तर सांगा. त्यामुळे आपले पाय आपल्याला मजबूत ठेवण्यासाठी रोज व्यायाम करायचा आहे. आपल्याला पुढे जाऊन फ्युचरमध्ये कधी नी पेनचा त्रास होऊ नये यासाठी आपल्याला अगोदरच काळजी घ्यायची. गुडघेदुखीची अनेक कारणं आहेत. तुम्ही तासनतास एकाच ठिकाणी बसल्यामुळे सुद्धा तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होतो, किंवा तुम्ही उभा राहून एकाच ठिकाणी खूप वेळ काम करत असाल तरी सुद्धा तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होतो, किंवा तुम्ही गुडघ्यावरती ताण देऊन एखादं काम खूप वेळ करत असाल तरी सुद्धा तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होतो, किंवा तुम्ही आहार काय घेता हेही खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे अनेक गुडघेदुखीची कारणं आहेत. हे व्यायाम प्रकार तुम्ही कधीही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे व्यायाम प्रकार करू शकता, पण तुम्हाला रोज करायचे आहेत तुमच्या पायांच्या मजबूतीसाठी. चला तर मग आता आपण पाहूया गुडघेदुखीसाठी आपल्याला कोणता सोपा व्यायाम प्रकार करता येईल. सर्वप्रथम आपल्याला दोन्ही पाय समोर ठेवायचे या पद्धतीने, पाठीचा कणा सरळ, दोन्ही हात साईडला या पद्धतीने. जर तुम्हाला तुमचं वय खूप आहे आणि तुम्हाला असं खाली जमिनीवरती बसता येत नाही तर तुम्ही बेडला टेकून सुद्धा ही व्यायाम प्रकार सहज करू शकता या पद्धतीने. याच्यामध्ये काय करायचं, आपल्या पाठीचा कणा सरळ ठेवायचा आणि पायाची बोटं जी आहेत ना ते आपल्याकडे हळूहळू खेचायचे आहेत या पद्धतीने. श्वास भरत आतमध्ये, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. पूर्ण इकडे आपल्याला ताण जो येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. इनहेल करत आतमध्ये पूर्ण आता खालच्या बाजूला इकडे पूर्ण जे मसल्स आहेत इकडे आपल्याला ह्या मसलवरती पूर्ण ताण येतो. श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. जेव्हा पण तुम्ही खाली पाय घ्याल तेव्हा इकडे पूर्ण वरच्या दिशेने तुम्हाला ताण जे काय स्ट्रेचिंग होते ते फील करायचं आहे. परत जेव्हा तुम्ही इनहेल करत जेव्हा बोटं आपल्याकडे घ्यायचाल तेव्हा तुम्हाला इकडे खालच्या भागाला इकडचे जे मसल जे आहेत खालचे ते पूर्ण रिलॅक्स होणार आहेत, त्याच्यावरती जो काय ताण येतो तो आपल्याला पूर्ण फील करायचा आहे. परत खालच्या दिशेने या पद्धतीने. हे तुम्हाला रोज 10 वेळा करायचं या पद्धतीने. जर तुमचं खूपच गुडघे दुखतात, इतकंच होतं काय हरकत नाही, जेवढं तुम्हाला होतंय तितकंच करायचं. ओके, ओढून ताणून जास्त काही करायचा प्रयत्न करायचा नाही. या पद्धतीने 10 वेळा करा. दुसऱ्या पाहूया, याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपला पूर्ण पंजा राऊंडमध्ये फिरवायचा या पद्धतीने.
तुमचं जेवढं फिरतंय तितकंच फिरवायचं आहे. या पद्धतीने जर तुम्हाला जास्त होत नसेल, जितकं सहन होतंय तुम्हाला Pain त्या हिशोबानेच तुम्हाला हळूहळू करायचे. या पद्धतीने परत उलट दिशेने क्लॉकवाईज 10 करा, अँटी क्लॉकवाईज 10 या पद्धतीने. जे काय पूर्ण इकडे आपल्याला ताण येतोय इथल्या ज्या मसलवरती ते पूर्ण फील करायचंय या पद्धतीने. अँटी क्लॉकवाईज पण आपल्याला 10 वेळा करायचं आहे या पद्धतीने. रिलॅक्स. हे दिसायला तुम्हाला व्यायाम प्रकार खूपच इझी वाटतात पण खूप इफेक्टिव्ह आहेत. पूर्ण आपल्या इथले जे मसल्स आहेत त्याच्यावरती आपल्याला काम होत आहे आणि आपले जे गुडघेदुखी आहे ते आपली कायमची बरी होते. त्यामुळे आपल्याला हे रोज व्यायाम प्रकार करायचे. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर वाढवायचं या पद्धतीने, थोडंसं जास्त अंतर घ्यायचं. याच्यामध्ये काय करायचं आपल्याला बॅक स्ट्रेटच ठेवायचे, श्वास भरत दोन्ही पाय आतमध्ये घ्यायचे या पद्धतीने, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. इनहेल, एक्सहेल, श्वास भरत पूर्ण आतमध्ये, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. इनहेल, एक्सहेल. तर तुमचं इतकंच होतंय, काय हरकत नाही, जितकं तुम्हाला होतंय तितकंच करायचंय. परत बाहेरच्या दिशेने घ्या. ओके, या पद्धतीने पूर्ण इकडे जे मसल्स आपले रिलॅक्स होतात त्याच्यावरती आपल्याला पूर्ण लक्ष द्यायचं आणि फील करायचं या पद्धतीने. हे सुद्धा तुम्हाला 10 वेळा करायचं या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला राईटवाला लेग अप करायचा, दोन्ही हाताने पकडायचं, अगदी हळूहळू वरती घ्यायचं, कारण की आपण गुडघे दुखतायत म्हणून आपण व्यायाम करतो, त्यामुळे आपल्या गुडघ्यांना सांभाळून आपल्याला प्रत्येक व्यायाम प्रकार करायचे. दोन्ही हाताने या प्रकारे नीचे इथे पकडायचा, हळूहळू पाय वरती घ्यायचा आपल्याला आणि आपल्या छातीच्या इथे दाब द्यायचा आणि या पद्धतीने पकडून ठेवायचा आणि हळूहळू पाय आपल्याला खाली वरती या पद्धतीने, जितकं तुम्हाला होतंय तितकंच करायचं या पद्धतीने. श्वास भरत वरती घ्या, श्वास सोडत खालच्या दिशेने. इनहेल करत पूर्ण वरती, एक्सहेल करत पूर्ण खाली या पद्धतीने. पाय हलवायचे, जास्त वरती घ्यायचा प्रयत्न करू नका, जेवढं तुम्हाला होतंय तितकंच करायचं या पद्धतीने. या पद्धतीने तुम्हाला 10 वेळा करायचा, पाय वरती खाली या पद्धतीने. रिलॅक्स. हळूच पाय आपल्याला खाली ठेवायचा आहे. परत आपल्याला दुसरा पाय पकडायचा, हळूहळू पाय वरती घ्यायचा, बॅक स्ट्रेट ठेवायचा आहे, दोन्ही हातांनी पायाला पकडायचा आहे, पोटाला दाब द्या, छातीच्या इथे पाय घ्यायचा आहे पूर्ण आपल्याला आणि हळूहळू वरती खाली या पद्धतीने करा. जेवढं तुम्हाला शक्य आहे तितकंच वरती खाली घ्यायचा, श्वास भरत वरच्या दिशेने, श्वास सोडत खालच्या दिशेने या पद्धतीने 10 वेळा करायचं. पूर्ण जे आपले इथे जे मसल्स आहेत ते पूर्ण रिलॅक्स होत आहेत, ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आपल्याला या पद्धतीने. श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली या पद्धतीने.
आपण गुडघेदुखीसाठी व्यायाम करतो त्यामुळे आपल्याला खूप सांभाळून हळूहळू करायचे प्रत्येक व्यायाम प्रकार. या पद्धतीने रिलॅक्स, हळूच पाय खाली ठेवायचा आहे या पद्धतीने. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने एक टॉवेल रोल करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे टॉवेल नसेल तर तुम्ही पिलोसुद्धा ठेवू शकता एवढ्या साईजचे असेल तर, किंवा पिलो पण नसेल तर तुम्ही या पद्धतीचं तुमच्याकडे काही एवढ्या साईजचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आपल्याला बरोबर गुडघ्यांच्या खाली ठेवायचं आहे या पद्धतीने, एका गुडघ्याच्या खाली ठेवा आणि पूर्ण बॅलन्स आपल्याला त्याच्यावरती द्यायचा आहे. ओके, या पद्धतीने. आणि पाठीचा कणा सरळ ठेवा, दोन्ही हात या पद्धतीने साईडला ठेवायचे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, श्वास भरत पाय पूर्ण वरच्या दिशेने, श्वास सोडत खालच्या दिशेने या पद्धतीने. इनहेल, एक्सहेल, श्वास भरत पूर्ण वरती घ्या, श्वास सोडत खाली. याचे तुम्हाला 10 काउंट करायचे आहेत. पूर्ण इथे नीवरती आपला जो काय ताण येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा. इथले जे पूर्ण मसल्स आहेत त्याच्यावरती स्ट्रेचिंग होत आहे ते फील करा या पद्धतीने. आपले गुडघे दुखत आहेत त्यामुळे आपल्याला हळूहळू खूप सांभाळून करायचे आहेत प्रत्येक व्यायाम प्रकार या पद्धतीने. अगदी तुमचं इतकंच होत असेल खाली तरी चालेल, जास्त वरती जास्तीत जास्त वर खेचायचा प्रयत्न करू नका, जितकं होतंय तितकंच करायचं. तरीसुद्धा तुम्हाला गुडघेदुखीवरती खूप छान असा आराम मिळेल या पद्धतीने. रिलॅक्स. परत आपल्याला दुसऱ्या नीच्या खाली ठेवायचे या पद्धतीने, दुसरा पाय बाजूला ठेवायचा या पद्धतीने. श्वास भरत वरती घ्या, श्वास सोडत खाली या पद्धतीने. पाठीचा कणा सरळ. याचे सुद्धा तुम्हाला 10 काउंट करायचे आहेत. इथे पूर्ण जर तुम्ही वरती घेतलं इथे प्रचंड प्रमाणात ताण येतोय आपल्या नीवरती, तो फील करायचा या पद्धतीने. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. श्वास भरत वरती घ्या, श्वास सोडत खाली. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. Relax. या पद्धतीने तुम्हाला सेम उजव्या पायाने 10 वेळा करायचं आहे, डाव्या पायाने 10 वेळा करायचं आहे या पद्धतीने. परत आपण नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला बरोबर तो रोल आपल्याला दोन्ही नीच्या खाली ठेवायचा, बरोबर दोन्ही पायांच्या खाली ठेवा या पद्धतीने. पाठीचा कणा सरळ. आणि आता दोन्ही पाय आपल्याला सोबत श्वास भरत वरती घ्यायचे, श्वास सोडत खाली या पद्धतीने. Inhale, exhale. जितकं तुमचं होतं इतकं होतंय, काय हरकत नाही, जेवढं होईल तुम्हाला तितकंच घ्यायचं आहे. प्रचंड प्रमाणात जेव्हा तुम्ही पाय वरती घेताय तेव्हा इथले जे काय मसल्स आहेत आपले पूर्ण ताण येतोय. परत रिलॅक्स. इनहेल, एक्सेल. इथे पूर्ण प्रचंड प्रमाणात हळूहळू आपल्या थाईजकडे ताण येतोय, तो फील करा. श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली. गुडघेदुखीसाठी हे आसन सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली. तुम्हाला याचे रोज 10-10चे 2 सेट करायचे. इनहेल करत पूर्ण वरती घ्या, एक्सेल करत पूर्ण खाली. इनहेल, एक्सेल. श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली या पद्धतीने.
जरी हे व्यायाम प्रकार तुम्हाला दिसायला खूप साधे, खूप सोपे वाटत असतील, पण गुडघेदुखीसाठी हे व्यायाम अतिशय महत्त्वाचे आहेत. लगेच तुमची गुडघेदुखी बरी होते ह्या व्यायाम प्रकाराने. रिलॅक्स या पद्धतीने. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, राईटवाला लेग हळूहळू 30 अप करायचं आहे. जर तुमचा होत नसेल, खाली इतका होत असेल तरी चालेल, काय हरकत नाही. आणि होल्ड करायचं 10 second. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. हळूच खाली मॅटला टच करायचं. पूर्ण इथे जे आपले खालचे जे मसल्स आहेत त्याच्यावरती आपल्याला ताण येतो, ते पूर्ण आपल्याला फील करायचं. ओके, चलो अपोजिट लेग अप करा, 30 होल्ड करा 10 second. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. श्वास सोडत खाली. अजून एकदा पाहूया. 10 सेकंड होल्ड करा. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. Opposite leg. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. दीर्घ श्वास सोडायचा. आपले गुडघे दुखतात हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्याला खूप फास्ट करायचं नाही, एकदम हळूहळू लक्ष देऊन प्रत्येक व्यायाम प्रकार करायचा. ओके, नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये परत आपल्याला पाठीचा कणा सरळ ठेवायचं, पाय समोर आणि पाय फक्त उचलायचे आणि परत मॅटला टच करायचे. त्या पद्धतीने अगदी हळूहळू हळू रिलॅक्स या पद्धतीने टॅप करायचे. या पद्धतीने तुम्ही करायचं. अगदी 20 सेकंड 30 सेकंड जेवढं तुम्हाला जमेल तेवढंच करायचं आहे. हळूहळू सुरुवातीला तुम्ही 10 सेकंड करा, हळूहळू प्रत्येक एक्सरसाइज हळूहळू काउंट वाढवायचे प्रत्येक एक्सरसाइजचे या पद्धतीने. याने काय होतं, पूर्ण इथले जे मसल्स आहेत आपले पूर्ण रिलॅक्स होतात या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला राईटवाला लेग हळूच 30 अप करायचा या पद्धतीने. दोन्ही हाताने आपल्याला नीच्या खाली पकडायचा या पद्धतीने. पूर्ण बॅलन्स आपल्या हातावरती घ्यायचा पायाचा आणि हळूहळू आपल्याला जेवढं तुम्हाला शक्य सहन होतं तेवढं पूर्ण राऊंडमध्ये पाय फिरवायचा या पद्धतीने. 1 2. पूर्ण इकडे आपल्याला थाईच्या इथे जो काही ताण येतोय, इथले जे मसल्सवरती ताण येतोय तो आपल्याला पूर्ण फील करायचा आहे या पद्धतीने. क्लॉकवाईज 3 वेळा करायचं आहे या पद्धतीने. इथे नीवरती आणि नीच्या खाली पूर्ण आपल्याला जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करा. उलट दिशेने पण फिरवायचा, अँटी क्लॉकवाईज 3 वेळा. 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचे. परत आपल्याला अपोजिट लेगसुद्धा 30 हळूहळू वरती अप घ्यायचा, दोन्ही हातांनी नीच्या खाली पकडायचं, राऊंडमध्ये फिरवायचं आहे या पद्धतीने. क्लॉकवाईज जेवढं तुम्हाला शक्य तितकंच करायचं आहे या पद्धतीने. 2 3 4 5 6 7 8 9 10. Anti clockwise 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. हळूच पाय खाली ठेवायचं आहे. पूर्ण जो काय आपल्याला इथं नीवरती आणि नीच्या बाजूला जो काय ताण येतो इथल्या ज्या मसलवरती ते पूर्ण आपल्याला फील करायचं आहे. आता आपण गुडघ्यावरती पाहूया. याच्यामध्ये पण आपल्याला पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. याच्यामध्ये काय करायचं, आपल्या ज्या गुडघ्यांच्या वाट्या आहेत त्या आपल्याला काय करायचं, श्वास भरत पूर्ण आकुंचन करायचे आणि श्वास सोडत पूर्ण रिलॅक्स, प्रसरण, आकुंचन प्रसरण, या पद्धतीने आकुंचन करा जास्तीत जास्त, प्रसरण जेवढं तुम्हाला होतंय तितकंच करायचं. ओके, आकुंचन प्रसरण हे तुम्हाला रोज 10 वेळा करायचं या पद्धतीने. आकुंचन प्रसरण, श्वास भरत पूर्ण इनहेल करत आकुंचन, एक्सहेल करत पूर्ण रिलॅक्स, आकुंचन प्रसरण, इनहेल एक्सहेल, इनहेल एक्सहेल. या पद्धतीने तुम्हाला रोज 10 वेळा करायचं आहे. जरी हे व्यायाम प्रकार आपल्याला दिसायला खूप साधे वाटत असतील तरी हे आपले गुडघेदुखीसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण की इथे जे आपले जे मसल्स आहेत त्याच्यावरती आपण प्रचंड प्रमाणात ताण येतो आणि पूर्णपणे ते रिलॅक्स होत आहेत तिथले जे आपले मसल्स आहेत, त्यामुळे आपल्याला हे व्यायाम गुडघेदुखीसाठी रोज करायचे. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, मॅटवरती झोपायचं, अगदी हळू झोपायचं या पद्धतीने आणि दोन्ही पाय तुम्हाला नीमध्ये फोल्ड करायचे या पद्धतीने. दोन्ही हात तुम्हाला साईडला ठेवायचे या पद्धतीने. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, डीप श्वास भरायचा आहे. डीप श्वास भरत हिप हळूहळू वरती घ्यायचा आहे आणि पूर्ण बॅलन्स आपल्याला हळूहळू थाईजवरती आणि नीवरती जो काय येतो जितकं इतकं तुमचं होतं काय हरकत नाही. हळूहळू तुमचं जर जास्त वरती होत असेल तर या पद्धतीने तितकं तुम्हाला वरती घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला जमतंय तितकंच करायचं, जास्त ओढून ताणून काय करू नका. आता तुम्ही म्हणाल की मॅडम इथे जर तुम्ही तुमची बॅक उचलले, हिप वरती घेतलंय आणि इथे गुडघ्यांचा काय संबंध गुडघेदुखीचा, पण तुम्ही जेव्हा हिप वरती उचलताय तर पूर्ण बॅलन्स तुमचा तुमच्या नीवरती येतोय आणि तिथले जे मसल्स आहेत त्याच्यावरती जो काय ताण येतोय तो आपल्याला पूर्ण फील करायचा आहे. त्यामुळे हे गुडघेदुखीसाठी हे आसनसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे या पद्धतीने. आणि होल्ड करायचं, जितक्या वेळ तुम्हाला जमेल तितक्याच वेळ तुम्ही होल्ड करायचा, श्वास सोडून हळूहळू खाली यायचं या पद्धतीने. परत एकदा पाहूया. डीप श्वास भरत वरती आहे, तुम्हाला रोज 3 वेळा करायचं या पद्धतीने हळूहळू. याने काय होतं, आपल्या पूर्ण गुडघ्यांवरती आणि गुडघ्याच्या खाली पूर्ण प्रचंड प्रमाणात ताण येतो, तिथल्या मसल्सवरती काम होतं, ते पूर्ण आपल्याला फील करायचं या पद्धतीने. अगदी हळूहळू करा, इतकं तुमचं होतं काय हरकत नाही, इतकं होऊ द्या, जितकं जास्तीत जास्त करायचा काय प्रयत्न करू नका. जेवढं तुम्हाला सहन होत आहे तुमचं Pain त्या हिशोबाने तुम्हाला प्रत्येक व्यायाम प्रकार करायचा. ओके, रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं. या पद्धतीने आपण 2 वेळा पाहिलं, तुम्हाला 3 वेळा करायचं. ओके, परत पाय सरळ खाली मॅटला टच करा. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं, हळूहळू पाय उजवा वरती घ्यायचा. जर तुमचं इतका होतोय तरी काय हरकत नाही, हळूहळू तुमचा जेवढा वर होतो तितका, जास्त वरती घ्यायची काही गरज नाही, जितका होतोय तितकाच घ्यायचा. पूर्ण आपले जे खालचे मसल्स आहेत गुडघ्यांच्या खाली, त्याच्यावरती आपल्याला जो काय ताण येतो तो फक्त फील करायचा आहे. या पद्धतीने जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तेवढ्या वेळच करायचा आहे. 10 सेकंड, 20 सेकंड, हळूहळू तुम्ही सुरुवातीला 10 सेकंड करा, हळूहळू तुमचं प्रॅक्टिस वाढेल तसं मग तुम्ही 20 सेकंड, 30 सेकंड होल्ड करू शकता या पद्धतीने. रिलॅक्स, श्वास सोडत हळूच खाली पाय मॅटला टच करायचं. परत दुसरा पाय वरती उचला, या पद्धतीने होल्ड करा. रोज तुम्हाला 3 वेळा करायचं आहे. उजव्या पायाने 3 वेळा, डाव्या पायाने 3 वेळा या पद्धतीने जो काय ताण येतोय आपल्या मसल्सवरती तो पूर्ण फील करा या पद्धतीने. रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं या पद्धतीने. परत काय करायचं आपल्याला, सेम पाय वरती उचलायचा या पद्धतीने 30 आणि आपली पायाची जी बोट आहे ते आपल्या चेहऱ्याकडे जे आपल्याकडे खेचायचे. पूर्ण खालच्या भागाला जो आपल्या नीपासून जो खालचा भाग आहे त्याच्यावरती प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो आपल्याला पूर्ण फील करायचा आहे. तिथले जे मसल्स आहेत ते पूर्ण आपले असे खेचले जातात, तर ते पूर्ण आपल्याला फील करायचं. पायाची बोटं माझी पहा पूर्ण माझ्या चेहऱ्याकडे आहेत. या पद्धतीने तुम्हाला जितकं जमतंय तितकं खेचायचं आहे आणि जो काय ताण येतोय तो सुरुवातीला जे आपण पाहिलं ते फक्त पाय वरती केलाय, पण याच्यामध्ये आपल्याला जास्त स्ट्रेचिंग फील होतंय, कारण की पायाची बोटं आपण आपल्या दिशेने चेहऱ्याच्या दिशेने खेचले, त्यामुळे ते खालच्या भागाला पूर्ण आपल्याला जे काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा. या पद्धतीने होल्ड करायचं, जितका वेळ तुम्हाला होल्ड करता येईल तितक्या वेळेस 10 सेकंड, 20 सेकंड. ओके, आणि रिलॅक्स खाली ठेवा. हे सुद्धा तुम्हाला उजव्या पायाने 3 वेळा करायचं आहे, डाव्या पायाने पाहूया 3 वेळा करायचं आहे. हे सुद्धा जेवढं इतकं तुम्हाला होतं खाली तितकंच होऊ द्या, जर जास्त वरती होत असेल तरीसुद्धा करू शकता. आणि पायाची बोटं आपल्या चेहऱ्याच्या दिशेने खेचायचे या पद्धतीने. पूर्ण खाली जे काय ताण येतोय, स्ट्रेचिंग होतोय त्या मसलवरती, ते पूर्ण फील करा. ओके, या पद्धतीने प्रचंड प्रमाणात ताण येतोय, फील करा फक्त. आपण एक एकदा पाहतोय, तुम्हाला करताना रोज 3 वेळा करायचे आहेत, लक्षात ठेवा. प्रत्येक व्यायाम प्रकार खूप सांभाळून करा, कारण की तुमचे गुडघे दुखतात, त्या हिशोबाने तुम्हाला जेवढं सहन होत आहे तितकंच करायचं आहे. रिलॅक्स, श्वास सोडत खाली. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, उजवा पाय हळूहळू वरती घ्यायचा आहे, दोन्ही हाताने पकडायचा आहे, नीच्या खाली पकडायचा, दोन्ही हाताने पाय वरती घ्यायचा आहे, आपल्या छातीला लावायचा या पद्धतीने आणि हळूहळू पाय खाली घ्यायचा आहे आणि होल्ड करा या पद्धतीने.
या पद्धतीने सुरुवातीला तुम्ही 10 सेकंद होल्ड करायचं. हळूहळू तुमचं प्रॅक्टिस वाढलं की तुम्हाला 20 सेकंद 30 सेकंद होल्ड करायचं. या पद्धतीने परत पाय खाली सोडायचा. परत दुसरा पाय आपल्याला हळूहळू वरती घ्यायचा, फोल्ड करायचा, दोन्ही हाताने पकडायचा, पोटाला छातीवरती आपल्याला दाब द्यायचा या पद्धतीने आणि होल्ड करायचं आहे. हे सुद्धा तुम्हाला असं रोज 2 वेळा करायचं, उजव्या पायाने 2 वेळा आणि डाव्या पायाने 2 वेळा या पद्धतीने. रिलॅक्स. श्वास सोडत खाली हळूच पाय टच करायचा. आपण एकदा पाहिलं, तुम्ही रोज 2 वेळा करा. हळूच आपल्याला एका कुशीवरती यायचं आहे. उठताना नेहमी लक्षात घ्यायचं आहे, उजव्या कुशीवरती यायचं आणि हळूच आपल्याला उठून बसायचं आहे या पद्धतीने. अशा प्रकारे तुम्हाला व्यायाम प्रकार करून तुमचे गुडघेदुखी तुम्हाला बरी करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. नंतर भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.